नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आजपासून आपण ब्रेकफास्ट सिरीज सुरू करत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या breakfast recipes पाहायला मिळतील. प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो की आज नाश्त्याला काय बनवू, तर त्यासाठी ह्या सिरीजचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर ब्रेकफास्ट सिरीज मधल्या पहिल्या भागामध्ये आज आपण corn sago marble ही रेसिपी पाहणार आहोत. साबुदाणा मोस्टली आपण उपवासासाठी खात असतो, पण ह्याच साबुदाण्यापासून आपण इतर वेळी सुद्धा नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार बनवू शकतो. त्यातलाच हा एक प्रकार आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
इथं मी ह्या वाटीने एक वाटी साबुदाणा 2-3 तास भिजत ठेवला होता. साबुदाणा भिजवताना त्यामध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही, पण साबुदाणा तर व्यवस्थित भिजला पाहिजे. तर त्यानंतर आता इथं मी एक मक्याच्या कणसाचे दाणे घेतले आहेत. मी sweet corn घेतला आहे, तुम्ही हवं तर गावरान मका घेतली तरी चालेल. तर सर्वात अगोदर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मक्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. त्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आणि अजिबात पाणी न घालता याला वाटून घ्यायचे. मक्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामध्येच हे व्यवस्थित बारीक होतं. तर हे असं हे बारीक वाटून घेतले, थोडं ओबडधोबड राहिलं तरी चालेल. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा, एक बारीक कापलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं बारीक कापून घालायचे. पुदिना नक्की घाला, त्यानेच नाश्त्याला खूप भारी चव येते. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा साखर आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा. त्यानंतर इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यातलं लागेल तसं थोडं थोडं करून पीठ घालून हे सर्व मळून घ्यायचं. मक्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे हे बॅटर पातळ होतं. त्यासाठी काय करायचं, साबुदाणा भिजवताना पाणी ठेवायचं नाही, साबुदाणा भिजून कोरडा राहिला पाहिजे. तर आता ह्या मिश्रणाचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवायचे. तर हे पहा, मिश्रणाला अजून शेप देता येत नाहीये, तर यामध्ये मी अजून बेसन पीठ ॲड करते आणि परत हे जरा मळून घेते. तर हे पहा, असं हे आपलं बॅटर तयार झालं आहे. आता याला शेप देता येतोय. तर एवढं घट्ट पीठ भिजवण्यासाठी मला 1.5 वाटी पीठ ॲड करावं लागलं. तर आता काय करायचं, हाताला जरा तेल लावून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे बॉल्स बनवायचे. प्लेटला मी आधीच तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे मग हे बॉल्स खाली चिटकणार नाही. तर असे हे सर्व मी बॉल्स बनवून घेतले आहेत. आता याला तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये एक एक करून बॉल्स सोडायचा. कढईमध्ये मावेल तेवढे तुम्ही बॉल्स घालू शकता. तर ह्या बॉल्सला लगेचच हलवायचं नाही, खालून जरा याला सेट होऊ द्यायचा. सेट झाल्यानंतरच हे उलटून घ्यायचे. तर उलटपालट करून मस्त सोनेरी रंगावर आणि क्रिस्पी होईस्तर हे बॉल्स तळून घ्यायचे.
तर साबुदाणा फक्त उपवासालाच कशाला खायचा, इतर वेळी सुद्धा तुम्ही नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार बनवू शकता. तर बॉल्स छान सोनेरी झाले आहेत, पहा काय छान दिसत आहेत. तर रिमझिम पावसामध्ये गरमागरम हे बॉल्स खायला खूप मस्त लागतात. तुम्हाला असे बॉल्स बनवायचे नसतील तर तुम्ही डायरेक्ट भज्याप्रमाणे हे तळून घेऊ शकता. तर एकदा हे बॉल्स तुम्ही करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.